नमस्कार सर्वांना, कसे आहात तुम्ही सर्व? मस्त ना? नयन कलाकृतीमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे पावसाळी रानभाजी टाकळयाची भाजी. अत्यंत पौष्टिक आहे, शिवाय भरपूर अशी फायदेशीर आहे. जास्त करून ही भाजी तुम्हाला वातविकार झालेले असतील किंवा बद्धकोष्ठता असेल किंवा त्वचाविकार असेल त्याच्यासाठी ही गुणकारी भाजी आहे. चला तर मग ही रेसिपी मी कशी बनवली ते आपण पाहूयात. ही पहा टाकळयाची भाजी बघा अशी असते. हे बघा, याची गोल अशी पानं असतात हे बघा. आणि आपण अशी कोवळी कोवळीच भाजी घ्यायची. बघा छोटी छोटी पानं आहेत ही, काय काय मोठी पण पानं आहेत इथे, पण ती कोवळी आहे भाजी, अशी जास्त जून नाही आहे. तुम्हाला दाखवते आता मी ही भाजी कशी साफ करायची आहे ती. ही बघा वरची वरची आपण अशी पानं घ्यायची आहेत. ही बघा वरची वरची पानं अशी कुडून घ्यायची आहेत. आणि जर तुम्हाला जर असे कोवळीच असतील ना तर थो छोटे छोटे दांडे पण घेतलात तरी चालेल तुम्हाला. हे बघा, पण आता कसा नुकता पावसाळा सुरू झाला आहे त्याच्यामुळे अशी भाजी जास्त अशी हे नाही आहे, कोवळीच मिळते भाजी आपल्याला. अशी बघा मी सर्व भाजी स साफ करून घेते, निवडून घेते. हे बघा अशा प्रकारे बघा ही भाजी मी चांगली अशी निवडून घेतलेली आहे. गावी आपल्या रानामध्ये ह्या भाज्या सहज उपलब्ध होतात आणि शहरामध्ये आपल्याला कसं बाजारात गेल्यानंतर आपल्याला ह्या जुड्या मिळतात. हे बघा, हे खूप अशी छान अशी पौष्टिक भाजी तयार होणार आहे आता आपली. आता आपण ही भाजी चांगली दोन ते तीन पाण्याने व्यवस्थित अशी धुवून घ्यायची आहे. हे बघा मी पातेल्यात टाकते ही भाजी आणि चांगली दोन तीन पाण्याने स्वच्छ अशी धुवून घ्यायची आपण. आणि नंतर आपण मिठाच्या पाण्याने थोडी हळद टाकून ती भाजी चांगली अशी धुवायची आहे. कारण कसं बाहेर जरी आपण बाहेरून आणली भाजी तरी पण काही त्याच्यामध्ये कीटक वगैरे असतात, आळ्या वगैरे असतात, त्या आपल्याला स्वच्छ अशा करूनच आपण ती भाजी तयार करायची आहे. हे पहा भरपूर अशी भरपूर असं पाणी घालून आपण चांगली अशी वर खाली करून व्यवस्थित खळखळून धुवायची आहे. हे पहा भाजी आपली चांगली स्वच्छ धुवून झालेली आहे. ही पहा आपली भाजी दोन ते तीन वेळा चांगली धुवून घेतलेली आहे. आता आपण ही भाजी चिरून घेऊया. हे पहा मी वेळीवरती चिरून घेते भाजी, बारीक चिरून घ्यायची आपण भाजी. अशा प्रकारे बघा ही भाजी चिरून झालेली आहे. इथे बघा मी इथे पाणी ठेवलंय उकळत, त्या पाण्यामध्ये ना मी भाजी मी उकडून घेणार आहे. हे पहा दोन ते तीन मिनिटासाठी आपण उकडून घ्यायची आहे ही भाजी.
ही भाजी उकडून घेण्याचं कारण म्हणजे काय, ही भाजी आहे ना चवीला अशी तुरट लागते, कडसर अशी थोडीशी, त्यामुळे अशी दोन ते तीन मिनिटं आपण उकडून घ्यायची, जास्त पण नाही उकडायचं, कारण तुम्ही मला त्याची पोषण मूल्य निघून जातील. पण खातेवेळी जर असं तुरट लागली तर तो कोण कोण खाणार नाही, त्यामुळे आपण असं थोडी दोन ते तीन मिनिटं अशी उकडून घ्यायची आणि त्याचं पाणी असेल ना ते फेकून द्यायचं. हे बघा, तीन मिनिटं झाली आहेत, आता मी बंद करते गॅस. आता आपण ही चाळणीत भाजी नितळून घेऊया. ही पहा, भाजी पण आपली आता थंड झाली आहे थोडी आणि आता पाणी आपण आता फेकून देऊया. हे पहा, भाजी बनवण्यासाठी, टाकळ्याची भाजी बनवण्यासाठी मी काय काय साहित्य घेते ते तुम्हाला पटकन दाखवते. हे बघा, मध्यम आकाराचा हा कांदा घेतलाय चिरून, मिरच्या घेतल्या तीन चार, जास्त तिखट नाही आहेत. हे बघा, इथे ओलं खोबरं घेतले, लसूण घेतलाय चार ते पाच पाकळ्या ठेचून, इथे मीठ घेतलंय मी आणि लागणार आहे तेल आपल्याला. हे बघा, गॅसवरती मी कढई ठेवली, कढईमध्ये तेल टाकूया दोन ते तीन चमचे. सर्वात प्रथम आपण लसूण टाकून घेऊया तेलामध्ये, मिरची टाकूया ओली, लसूण मिरची जरा आपण थोडी तेलामध्ये फ्राय करूया. त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालूया. कांदा सुद्धा आपण चांगला असा परतून घ्यायचा आहे. अत्यंत सोप्या पद्धतीने अशी तुम्हाला मी टाकळ्याची भाजी करून दाखवणार आहे. हे पहा, कांदा असा थोडा शिजला ना की आपण ती भाजी टाकून घेऊया. भाजी आपण अशी पिळून टाकायची आहे. हे बघा, पिळून त्याच्यावरती टाकायची आहे. हे बघा, आता आपण मिक्स करून घेऊया ती भाजी चांगली कांद्यामध्ये. संपूर्ण असं मिक्स केल्यानंतर भाजी आपण त्यामध्ये मीठ टाकून घेऊया चवीनुसार. हे बघा, मीठ टाकूया त्यामध्ये आणि मीठ टाकल्यानंतर परत आपण चांगली अशी मिक्स करून घ्यायची आहे भाजी. आता स्लो टू मीडियम गॅसवरती आपण पाच मिनिटं ही भाजी शिजायला द्यायची आहे. ही पहा, आपली भाजी चांगली शिजलेली आहे. हे बघा, मस्त शिजली आपली भाजी. आता आपण त्यामध्ये सर्वात शेवटी बघा इथे खवलेलं खोबरं आहे ते आपण पाववाटी टाकून देऊया त्यामध्ये. आम्हाला कसं मालवणी लोकांना खोबऱ्याशिवाय जमत नाही, आम्हाला खोबरं टाकायलाच लागतं भाज्यांमध्ये. पाल्याच्या भाज्या केल्या तर खोबरं टाकल्याशिवाय आमच्याकडे भाजी कोण खाणार नाही. आता आपण गॅस बंद करून टाकूया आणि सर्विंग पेल प्लेटमध्ये आपण ही भाजी टाकळ्याची काढून घेऊया. ही बघा, ही पहा, औषधी गुणांनी भरपूर अशी पावसाळी रानभाजी टाकळ्याची भाजी ही रेसिपी तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक जरूर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.